उद्धव ठाकरे यांनी आज नांदेडच्या उमरखेड इथे जाहीर सभेत त्यांच्या पक्षाचा प्रचार केला. यावेळी खासदार संजय राऊत उपस्थित होते. भाजपाप्रणीत केंद्र सरकार आणि त्याचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यपद्धतीवर त्यांनी यावेळी टीका केली. महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा सत्तेत येईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. ठाकरे यांनी यावेळी शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीवर आणि सक्षमीकरणावर भर दिला.
शेतकऱ्यांची कर्जमुक्ती असेल, दहा रुपयामध्ये शिवभोजन असेल, आपत्ती काळातली मदत असेल, काही असेल, आणि करोनाचं संकट त्याही काळामध्ये देशामध्ये जे सर्वे होत होते त्या सर्वे सर्वेमध्ये देशातला सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून नाव माझं येत होतं, पण काम तुमचं होतं. तुमच्या सहकार्यामुळेच ते होऊ शकत होतं. त्याच्यामुळे आपण प्रशासन चांगलं करू शकतो हे महाविकास आघाडीने दाखवलेलं आहे. आजपर्यंत परिस्थिती वेगळी होती आणि तरी देखील तुम्ही, म्हणजे मला आठवतंय की खासदारकीच्या निवडणुका जेव्हा आपण लढवायला लागलो तेव्हा पहिल्या फळीतला खासदार निवडून देण्याचं काम हिंगोली, परभणी, संभाजीनगर ह्या ह्या तीन मतदारसंघांनी केलं होतं. आणि तेच काम याही वेळेला तुम्ही कराल अशी खात्री, विश्वास बाळगतो.